रामकृष्ण हरी, नमस्कार. कसे आहात? मी रंजना, मराठमोळी शिवणकलामध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण इथे बोटनेक ब्लाऊज स्टिच करणार आहोत. तर बघा, इथे समोरचा जो काही पार्ट आहे तो प्रिन्सेस कटचा आहे आणि पाठीमागचा जो काही पार्ट आहे तो डबल नेक आहे. तर बघा, इथं आपला आधीच सुरुवातीलाच ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे. तर बघा, इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घ्यायचं आहे. तर टीप टाकून आपण इथं व्यवस्थित हाताने सेट करत करत इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक इथं जॉईंट करून घेत आहोत. तर बघा, प्रिन्सेसचे एका साईडचे दोन आणि एका साईडचे दोन असे चार पार्ट असतात. तर आपले इथे दोन पार्ट रेडी झालेले आहेत. आता पुढचे दोन पार्टसुद्धा रेडी होणार आहेत. तर बघा, व्यवस्थित हाताने कपडा सेट करत करत आपण इथं दोन्ही साईडचे पार्ट आता इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक टिप टाकून जॉईंट करून घेत आहोत. तर बघा, व्यवस्थित शिलाईचं टिपचं जे काही मार्जिन आहे ते व्यवस्थित सेम ठेवून साईड साईडने टिप देऊन हाताने कपडा व्यवस्थित सेट करत गोळा न होऊ देता टिप टाकून इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून झालेला आहे. तर बघा, जो काही आपण एक्स्ट्राचा फॅब्रिक ठेवलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक ठेवलेला आहे तो साईड साईडने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. इथे कट करताना अस्तर कट होणार नाही याची काळजी घेत घेत आपण साईड व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे प्रिन्सेसचे जे काही साईडचे पार्ट आहेत त्या दोन्हीचे आपण एक्स्ट्राचे कपडे कट करून घेतलेले आहेत आणि प्रिन्सेसचे सुद्धा इथं कट करून घेत आहोत. तर इथं कुठेही अस्तर न कट होऊ देता साईडने कट करून घेतलेले आहे. तर बघा, दोन्ही पार्ट इथं कट करून आणि अस्तर जॉईंट करून रेडी झालेले आहेत. आता व्यवस्थित उजव्या साईडचा पार्ट, डाव्या साईडचा पार्ट व्यवस्थित ठेवून चेक करून घ्यायचा आहे आणि मगच जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा, कुठेही न ओढता न खेचता एकसारख्या सैल हाताने आपल्याला इथं प्रिन्सेसचे दोन्ही पार्ट इथं जॉईंट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपल्याला इथं प्रिन्सेसचे पार्ट जॉईंट करून घ्यायचं आहे आणि जॉईंट केल्यानंतर डबल टिप हे देऊन घ्यायचं आहे. आता जिकडून आपण लूप किंवा हुकपट्टी लावतो त्या साईडने सुद्धा एक टक्स देऊन घ्यायचा आहे. बघा, या टक्समुळे आपल्याला आपल्या त्या प्रिन्सेसच्या पार्टला एकदम सुंदर असा पफ आलेला आहे. सेम तशाच पद्धतीने आपल्याला दुसरासुद्धा पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं एक टिप देऊन घेऊन आपण पार्ट जॉईंट करून घेतलं आणि लगेचच आपल्याला डबल टिपसुद्धा देऊन घ्यायचं आहे आणि लूपपट्टी जिथे लावतो त्या साईडने सुद्धा एक टक्स देऊन घ्यायचा आहे. तर सेम आपले दोन्ही पार्ट व्यवस्थित रेडी झालेले आहेत. पफसुद्धा एकदम छान आलेले आहे. तर बघा, आपण नेहमी कधी पण आधी हुकपट्टी लावून नंतर कमरेची पट्टी जॉईंट करतो किंवा आधी कमरेची पट्टी लावूनसुद्धा हुकपट्टी लावता येते. तर बघा, मी इथं आधी कमरेची पट्टी काढून घेतलेली आहे. तर सरळ एक लांब पट्टी आपण इथं काढून घेतलेली आहे आणि एकसारखी आहे ती, रुंदीला एकसारखी ठेवलेली आहे, कुठेही कमी जास्त न करता व्यवस्थित लांब एक पट्टी काढून घेतलेली आहे की जी पट्टी दोन्ही साईडसाठी आपल्याला पुरेल इतकी आपण पट्टी काढून घेतलेली आहे. तर बघा, कमरेच्या साईडनं व्यवस्थित शिलाईचं मार्जिन ठेवून सरळ आपल्याला टिप देऊन घ्यायचं आहे. आता इथं टिप देऊन घेताना मी इथं एक छोटी चून टाकलेली आहे पट्टीला, जेणेकरून आपलं कमरेमध्ये पोटाच्या साईडने वरती उचलणार नाही यासाठी. आणि लगेच दाब टिप देऊन घेतला आणि दाब टिप देऊन घेतल्यानंतर तीच पट्टी वरच्या साईडने फोल्ड करून परत एक टिप देऊन घेतली. सेम तशाच पद्धतीने आपला दुसरासुद्धा पार्ट रेडी करायचा आहे. चून टाकून इथं मी खालची पट्टी लावून घेतली आणि दाब टिप दिली आणि वरच्या साईडला फोल्ड करून परत एक टिप देऊन घेतली. आता आपले हे दोन्ही पार्ट इथं रेडी झालेले आहेत. आता लगेच आपल्याला हुकपट्टी आणि लूपपट्टी लावून घ्यायची आहे. तर हुकपट्टी ही रुंदीला कमी असते, तर कमी रुंदीची मी इथं पट्टी काढून घेतली आणि इथं जॉईंट करून घेत आहे हुकपट्टी. तर बघा, लावून घेतल्यानंतर दाब टीप देऊन लगेचच फोल्ड करून आणखी एक टीप टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं हुकपट्टी रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा, नेहमी जसं आपण सेम पद्धत आहे, नेहमी जसं काही आपण पट्टी लावतो त्या पद्धतीनेच इथं हुकपट्टी लावून घेतलेली आहे. आणि आता लगेचच लूपपट्टीसुद्धा लावून घ्यायचं आहे. लूपपट्टी नेहमी रुंदीच्या कपड्यामध्ये कट करून घ्यायचं असतं. तर बघा, इथं व्हिडिओमध्ये दिसतं मी रुंदीच्या साईजमध्येच इथं पट्टी काढून घेतलेली आहे. ही पट्टी एकदम सरळ पाहिजे आपल्याला, कुठेही तिरकी राहायला नको. तर व्यवस्थित चेक करून आपण मग ही पट्टी लावून घ्यायचं आहे. तर बघा, ही पट्टी आता डबल फोल्ड करून परत एक टीप देऊन घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपल्याला डबल फोल्ड ही पट्टी केली आणि त्यावरून एक टिप देऊन घेणार आहोत. बघा, ही टिप दिल्यामुळे आपल्याला हुक लावून लावून जर कधीही जर टिप नाही दिली तर हुक लावत लावत आपली ही पट्टी खोलून जाते. त्यासाठी इथली टिप ही देऊन घेऊन मग नंतरच लूप करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित मेजरमेंट ठेवून म्हणजे हो लूपचं व्यवस्थित दोन्ही लूपमध्ये म्हणजे जेवढे काही आपल्याला लूप करायचे असतात त्याचं अंतर सेम ठेवून इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यावरच आपण लूप बनवून घेत आहोत. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसते तसं त्याप्रमाणे आपण लॉक करत करत लूपला व्यवस्थित इथं सगळे लूप करून घेतलेला आहे आणि दोन्ही पार्ट एकमेकासमोर ठेवायचं आहे आणि कुठे काही कमी जास्तीचं आहे का व्यवस्थित चेक करायचं आहे. इथे थोडंफार माझं जास्तीचं होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. आता आहे बाही. तर बघा, हा आधी कट करून ठेवून बांधून ठेवलेला ब्लाऊज होता, कट करून ठेवलेला होता, याच्यामुळे थोडंसं चुरगळल्यासारखं झालेलं आहे. तर बघा, पुढच्या साईडचा आणि मागच्या साईडचं व्यवस्थित चेक करून इथं आपल्याला बाही दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर बघा, एका साईडची म्हणजे एका साईडच्याच हाताची बाही होणार नाही त्याची काळजी घेऊन व्यवस्थित दोन्ही हा साईडच्या बाह्या एकमेकावर ठेवून इथं बाही आणि बाहीचं अस्तर आणि मेन फॅब्रिक इथं टिप टाकून जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा, शिलाईचं मार्जिन सेमच ठेवायचं आहे दोन्ही बाहीसाठी, एकाही बाहीसाठी कमी जास्तीचं अंतर ठेवायचं नाही अस्तर जॉईंट करताना. तर बघा, एकाच बाहीला आपण इथं अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाहीलासुद्धा अस्तर इथं जॉईंट करून घेत आहोत. तर बघा, एक एक टिप देऊन घेतल्यानंतर लगे आपल्याला अस्तरच्याच जो काही अस्तरचा बाही आपण जॉईंट केलेले आहे त्या अस्तरच्या कपड्यावरच आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकवर इथं दाबटीप येऊ द्यायचं नाही, तर अस्तरच्याच कपड्यावर आपल्याला इथं दाबटीप येऊ द्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडच्या बाहीला आपण दाबटीपसुद्धा देऊन घेतलेली आहे. आणि वरच्या साईडने आता कपडा व्यवस्थित हाताने सेट करत करत कुठेही गोळा न होऊ देता आपण साईड साईडने टिप देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिकची बाही इथं जॉईंट करून घेत आहोत. तर बघा अस्तरच्याच बाहीवरती जो काही कपडा आपण कट केलेला आहे अस्तरच्याच बाहीसाठी त्यावरूनच हे टिप द्यायचं आहे, मेन फॅब्रिकवरून द्यायचं नाही. तर बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक हे त्यामुळे व्यवस्थित आपले अटॅच होणार आहेत. तर बघा एक बाही रेडी झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण हाताने व्यवस्थित अस्तर आणि मेन फॅब्रिक सेट करत करत कुठेही गोळा न होऊ देता साईड साईडने इथं अस्तरवर टिप टाकून घेतलेला आहे, ज्याच्यामुळे आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर एकदम छान पद्धतीने इथे जॉईंट होईल. आणि जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आपण शिल्लक ठेवलेला होता तो साईडने कट करून घेतलेला आहे. अस्तर कट होणार नाही याची काळजी घेऊनच आपण इथे साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे, एक्स्ट्राचा जो काही आहे तो. एका बाहीचा कट करून झाल्यानंतर लगेच सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी बाहीचा सुद्धा एक्स्ट्राचा जो काही कपडा उरलेला आहे तो आपण कट करून घेत आहोत. तर बघा व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपण अस्तर कट न होऊ देता साईडनेच फक्त जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तो कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं आपल्या दोन्ही बाही आपल्या रेडी झालेल्या आहेत, उजव्या हाताची आणि डाव्या हाताची दोन्ही बाही इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून झालेले आहे. तर बघा लगेचच आपल्याला बॅक पार्ट रेडी करायचा आहे. तर बॅक पार्टसाठी इथं व्हिडिओमध्ये दिसतोय तो शेप आहे आपल्याला बॅक पार्टसाठी. तर बघा आपले दोन गळे आहेत यामध्ये, बोटनेक आहे आणि त्यामध्ये दोन गळ्याचा शेप आहे. तर वरचा गोल आहे आणि खालचा जो काही आहे तो पानाचा आहे, पानाचा आकार आपण इथे दिलेला आहे. तर बघा कमरेच्या साईडने मी इथं टिप देऊन घेतलेली आहे. कमरेच्या साईडला टिप देताना शिलाईचं मार्जिन एकसारखं ठेवायचं आहे, मागं पुढं कुठेही तिरकं न होऊ देता आपण व्यवस्थित टिप देऊन घेतलेलं आहे. आणि संपूर्ण साईडने आपण इथं टिप देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं कुठेही कपडा इकडे तिकडे होणार नाही. यासाठी म्हणजे या आता पाठीमागच्या साईडला आपली इथं दोन गळे आहेत, त्यामुळे तर हे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथं टिप देऊन जॉईंट करून घ्यावंच लागणार आहे. तर बघा मी साईड साईडने अस्तरच्याच कपड्यावर इथं टिप देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेत आहे. हाताने व्यवस्थित सेट करत करत इथं मी टिप देऊन घेत आहे. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणेच आपण व्यवस्थित इथं टिप द्यायचं आहे. आणि जो काही एक्स्ट्राचा कपडा शिल्लक आहे आपला ब्लाऊज पीसचा तो कट करून घ्यायचा आहे. आता जो काही पानाचा शेप इथं देऊन घेतलेला आहे त्यालासुद्धा आपण इथं टिप देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करून घेणार आहोत. आणि जो काही मागचा पानाचा शेप आपण दिलेला आहे त्यासाठी मी कॅनव्हास पेपर लावणार आहे. आणि हा ब्लाऊज जो आहे तो कॉटनचा आहे, त्याच्यामुळे नंतर धुतल्यानंतर मऊ होतो याचा कपडा, त्याच्यामुळे मी इथं कॅनव्हास पेपर लावून मागचा गळा रेडी करणार आहे, जेणेकरून आपला गळ्याचा शेप एकदम छान येईल त्यासाठी. तर बघा, जो काही गळ्यातला एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण इथं कट करून घेत आहोत. अस्तर कट न होऊ देता व्यवस्थित आपण फक्त जो काही एक्स्ट्राचा कपडा आपण शिल्लक ठेवलेला होता तोच इथं साईड साईडने आपण इथं कट करून घेणार आहोत. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपण साईडने व्यवस्थित आपण जो काही एक्स्ट्राचा कपडा होता तो कट करून घेतलेला आहे. हा जो काही कपडा कट करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पानाचा जो काही शेप आहे त्यासाठी मी इथं कॅनव्हास पेपर आणि कपड्याला कॅनव्हास पेपर लावून घेतलेला आहे आणि तो ठेवून आता आपल्याला जो काही वरचा आपण शेप कट करून घेतलेला आहे त्यावरूनच एक शिलाईचं मार्जिन व्यवस्थित ठेवून एकसारखं इथं टिप देऊन घ्यायचं आहे. आता कुठेही कपडा सरकणार नाही यासाठी मी खाली पिन लावून घेतलेला आहे. तर बघू शकता. तर बघा, इथं आपलं कॅनव्हासचा जो काही आपण पेपर लावून कपडा रेडी केलेला होता तो खालच्या साईडने ठेवून व्यवस्थित शिलाईची एकसारखी टिपचं मार्जिन ठेवून आपण इथं पानाच्या शेपला टिप देऊन घेत आहोत. तर बघा, एकदम व्यवस्थित आपल्याला इथं मशीन चालवायचं आहे जेणेकरून आपले काने कोपरे व्यवस्थित निघणार आहेत. त्यामुळे शिलाई टीप व्यवस्थित देऊन घ्यायचं आहे. कुठेही कमी जास्तीचं मार्जिन शिलाईचं ठेवायचं नाही, याच्यामुळे आपला शेप बिघडतो. तर व्यवस्थित आपण हळूहळू आपण इथं शेप येण्यासाठी टीप देऊन घेतलेलं आहे. तर बघा, हे पूर्ण साईडने आपण इथं टीप देऊन झालेली आहे. आता मध्येच मी थोडासा इथं कट देऊन घेतलेला आहे आणि जो काही पानाचा शेप जो आपण इथं दिलेला होता तो त्यातला काही एक्स्ट्राचा कपडा आपण शिल्लक ठेवलेला आहे तो व्यवस्थित कट करून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपण कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर जिथे काही कानेकोपरे आहे तिथं छोटे छोटे कट देऊन घ्यायचं आहे. याच्याने आपला शेप एकदम परफेक्ट येणार आहे. तर बघा, इथे मी छोटे छोटे कटसुद्धा देऊन घेत आहे गोलाकार भागामध्ये आणि कोपऱ्या कोपऱ्यामध्ये सुद्धा इथं कट देऊन घेत आहे. याच्यामुळे आपला जो काही फिनिशिंग आणि जो काही गळ्याचा शेप आहे एकदम परफेक्ट येणार आहे. यासाठी हे कट एकदम महत्त्वाचे आहेत, द्यावंच लागतं. तर बघा, हे कट देऊन घेतल्यानंतर मी लगेचच उलट्या साईडने म्हणजे आतल्या साईडने इथं कॅनव्हास पेपरचा जो काही आपण कपडा लावून घेतला होता ते आतल्या साईडने दुमडून घेतला आणि व्यवस्थित हाताने सेट करत आहे. तर बघा, कुठे कुठे इथं कोपरे निघाले नाही त्यामुळे मी परत छोटे छोटे आणखी कट देऊन घेत आहे. याच्यामुळे आपलं एकदम व्यवस्थित कानेकोपरे निघत आहेत. तर हे आपण जो काही कॅनव्हासचा पेपर होता कपडा आपण जॉईंट केलेला आहे, आता त्यावर साईडने आपल्याला एक टिप देऊन घ्यायचं आहे. याच्याने ते दोन्ही कपडे आपले व्यवस्थित सेट होणार आहेत आणि फिनिशिंगसुद्धा एकदम छान येणार आहे. तर बघा, मी लगेचच इथं साईडने एक टिप टाकून कॅनव्हासचा जो काही आपण पेपर लावून कपडा रेडी केलेला होता इथं जॉईंट केलेला होता तो आणि मेन फॅब्रिक इथं एकदम छान पद्धतीने सेट होणार आहेत. टिप दिल्यामुळे एकदम व्यवस्थित फिनिशिंग येणार आहे.
एकदम छान आपला इथं फिनिशिंग सकट हा पानाचा शेप रेडी झालेला आहे. आणि जो काही वरचा जो काही गळा आहे आपला गोल गळा, तिथे मी पायपिंगची पट्टी लावणार आहे. आणि ती पट्टी पायपिंगचं गोट न करता आतल्या साईडने फोल्ड करून मी तिथे हातशिलाई करून घेणार आहे. आता आतल्या साईडला जो काही कॅनव्हासचा पेपर होता तिथे थोडासा मी कट देऊन घेतलेला आहे खालच्या साईडने, व्हिडिओमध्ये दिसते बघा. आणि लगेचच तिथं मी टीप देऊन घेत आहे, जेणेकरून तिथं धागेदोरे निघणार नाहीत यासाठी. तर दोन्ही साईडचे कोपरे मी गोलाकारमध्ये कट करून एक एक टीप देऊन घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो काही आहे तो कट करून थोडा मी फोल्ड करून एक टीप देऊन घेत आहे. याच्यामुळे आपले धागेदोरे निघणार नाहीत फोल्डिंग केल्यामुळे. तर बघा बॅक पार्ट आपला एकदम छान रेडी झालेला आहे. आता लगेचच आपल्याला पाठीमागचे जो काही टक्स असतात ते देऊन घ्यायचं आहे. तर बघा बोटनेकच्या ब्लाऊजसाठी जो काही मेजरमेंटने टक्स द्यावे लागतात ते मी इथं पॉईंट देऊन म्हणजे मार्किंग करून घेतलेली आहे टक्सची. तर दोन्ही साईडने सेम मार्किंग करून घ्यायचं आहे आणि उंचीची आणि रुंदीची, आणि मी मार्किंगसुद्धा करून घेतली. आता त्यावरूनच आपल्याला पाठीमागचे टक्स इथं देऊन घ्यायचं आहे. तर बघा खालच्या साईडने लॉक करायचं आहे, सरळ टिप वर घ्यायचं आहे आणि वरतीसुद्धा शिलाई टिपचं लॉक करून घ्यायचं आहे. एका साईडचं झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला टक्स इथं देऊन घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला कमरेच्या साईडने पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं आपण पलटी केलेलं नाही कमरेच्या साईडने, तर आपल्याला इथं पट्टीच लावून घ्यायचं आहे. तर आपण सेम मार्जिन असलेली एक पट्टी सरळ लांब कट करून घ्यायचं आहे. जेवढी पुरेल तितकी मी इथं पट्टी कट करून घेत आहे. बघताय तुम्ही, तर एक लांब आपली पट्टी इथं कट करून झालेली आहे. आता लगेचच आपण इथं पट्टी जॉईंट करून घ्यायचं आहे. आता पट्टी लावताना सुद्धा मी इथं दोन ठिकाणी चून देत देतच ही पट्टी जॉईंट केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे बघा इथं मी लगेच एक छोटी चून टाकलेली आहे, मगच टिप टाकून इथं पट्टी जॉईंट केलेली आहे. तर बघा दोन्ही टक्सच्या तिथे एक एक चून टाकलेली आहे. आता पट्टी लावल्यानंतर लगेचच ती पट्टीवर त्याच पट्टीवर आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं आहे आणि दाबटीप दिल्यानंतर ती पट्टीवरच्या साईडने फोल्ड करायचं आहे आणि परत एक आपल्याला टिप देऊन घ्यायचं आहे. याच्याने आपली पट्टी एकदम परफेक्ट लागणार आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये जसं काही दिसतंय त्याप्रमाणे आपल्याला पट्टी लावून घ्यायचं आहे. आता बॅक पार्ट आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता जो काही आपले प्रिन्सेसचे पुढचे पार्ट होते पुढच्या साईडचे ते शोल्डरला शोल्डर व्यवस्थित ठेवून आपल्याला एकसारखं मार्जिन येऊ द्यायचं आहे शोल्डर जॉईंट करताना. तर बघा आपलं एक साईडचं इथं शोल्डर जॉईंट झालेलं आहे आणि दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम याच पद्धतीने आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित शिलाईचं मार्जिन ठेवून इथं दोन्ही साईडचे शोल्डर आपले जॉईंट करून घेतलेले आहे आणि दोन्ही पार्ट म्हणजे मागचा आणि पुढचे पार्ट इथं जॉईंट झालेले आहेत. कुठे काही कमी जास्तीचं आहे का व्यवस्थित चेक करायचं आहे आणि व्यवस्थित करून जास्तीचं असलं तर थोडंफार कट करून घ्यायचं आहे. आता पायपिंगसाठी आपल्याला नेहमी तिरक्या साईडमध्ये पट्ट्या लागतात. तर बघा तिरक्या साईडचा कपडा हा स्ट्रेचेबल असतो, त्याच्यामुळे फिनिशिंग चांगली येते गळ्याची. तर बघा, मी इथं तिरक्याच कपड्यामध्ये इथं तिरक्या साईडच्याच पट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि जॉईंटसुद्धा ह्या तिरक्या साईडमध्येच जॉईंट करून घ्यायचं असतात. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे मी इथं 3 पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. हे 3 पट्ट्या पुरेशा आहेत. बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे गळे हे छोटे असतात, त्यामुळे इतकं आपल्याला पट्टी पुरेशी आहे. तर बघा, तिरक्या साईडमध्ये इथं मी पट्ट्या एकमेकांवर ठेवून इथं जॉईंट करून घेतलेला आहे. आणि बघा, जिथे जिथे जॉईंट आलेला आहे तिथले मी एक्स्ट्राचा कपडा जॉईंट असलेला केलेला जो काही कपडा आहे तो इथे मी कट करून घेतलेला आहे आणि सरळ एक लांब पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर बघा, नेहमीप्रमाणे जसं आपण पायपिंगसाठी पट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने बोटनेक ब्लाऊजमध्ये सुद्धा पायपिंग पट्टी लावण्याची पद्धत आहे. तर बघा, एकसारखं शिलाईचं मार्जिन ठेवून मी पट्टी व्यवस्थित लावून घेत आहे. जितका काही गळा आहे तिथंपर्यंत ही पट्टी लावून घ्यायचं आहे. आता पानाचा तर शेप आपला देऊन रेडी करून झालेला आहे. फक्त हा वरच्या गळ्याचा जो काही आपण गोल गळा कट करून घेतलेला होता पाठीमागचा आणि पुढचा पण गोलच गळा आहे. तर बघा, जितका गळा आहे तिथपर्यंत आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची कट करून घ्यायचं आहे. आता पुढच्या गळ्याला आणि पाठीमागच्या गळ्याला जिथं गोलाकार भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला छोटे कट देऊन घ्यायचं आहेत. बघा, याच्यामुळे आपली फिनिशिंग चांगली येणार आहे गळ्याची आणि अंगात घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित बसणार आहे. यासाठी इथं कट देऊन घ्यायचे आहे. तर बघा, जे काही एक्स्ट्रा म्हणजे आता पट्टी लावल्यानंतर एक्स्ट्रा पट्टी आहे ती फोल्ड करून वरती एक टिप देऊन घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपल्याला लगेच फोल्ड करून टिप देऊन घेतली आणि टिप दिल्यानंतर पट्टी काही एक्स्ट्रा उरते तर ते उरलेला कपडा जो काही पट्टीचा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि ही पट्टीचा कपडा कट करून झालेला आहे आपला. आता मी लगेचच इथं 5 नंबरची टिप देऊन घेणार आहे. तर मी इथं पायपिंग न करता आतल्या साईडने ही पट्टी फोल्ड करून नंतर हात शिलाई करून घेणार आहे. याच्यामुळे आपल्याला म्हणजे ब्लाऊज सुंदर दिसणार आहे, फिनिशिंग छान दिसणार आहे बोटनेक ब्लाऊजसाठी. तर बघा, मी लगेचच इथं 5 नंबरची टिप देऊन घेत आहे. 5 नंबरची टिप देऊन घेतल्यानंतर हात शिलाई करून झाल्यानंतरच मग नंतर ही टिप आपल्याला खोलून काढायची असते, आधी ही टिप काढायचं नाही. तर बघा, हात शिलाई केल्यानंतरच ही टिप नंतर काढून टाकायची आहे. तर बघा, आता जो काही व्यवस्थित पट्टी लागलेली आहे का नाही चेक करायचं आहे. लागलेली आहे आपली व्यवस्थित. तर बघा, एकदम छान लागलेली आहे पट्टी. आता फिटिंग आता बाही लावताना आधी साईड पार्ट व्यवस्थित चेक करायचा आहे, कुठे काही साईड पार्ट म्हणजे कमी जास्तीचे आहे का व्यवस्थित चेक करायचं आहे. आणि कुठे काही असलं तर थोडंफार कट करून घ्यायचं आहे. तर बघा, एक साईडला थोडं होतं मी कट करून घेतलेलं आहे, या साईडला पण उभं थोडंसं आहे, तर थोडंसं इथंसुद्धा कट करून घेतलेलं आहे आणि मगच नंतरच इथं बाही लावून घ्यायचं आहे.
तर बघा, व्यवस्थित बाही लावून घ्यायचं आहे. उजव्या हाताची बाही आणि डाव्या हाताची बाही व्यवस्थित चेक करून आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. आणि नेहमी बाहीचा जो काही खोलगट भाग असतो तो समोरच्या बाजूने असतो. तर बघा, व्यवस्थित बाही आपण लावून घ्यायचं आहे. एकदम सैल हाताने बाही ओढायची नाही किंवा खेचायची नाही आणि खालचाही पार्ट आपल्याला ओढायचा किंवा खेचायचा नाही. एकदम सरळ हाताने आपल्याला एकसारखी शिलाईची टीप देऊन इथं बाही आणि जो काही ब्लाऊज आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. तर बघा, एक टीप झाल्यानंतर लगेचच बाहीला दुसरीसुद्धा आपण इथं टीप देऊन घेतलेला आहे. तर नेहमी बाही जॉईंट केल्यानंतर डबल टीप हे देऊन घ्यायचं आहे. तर बाहीला एक टीप द्यायचं नाही, कधीही डबल टीप देऊन बाही आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्यानंतर कधीही बाही उकलून जाणार नाही, यासाठी डबल टीपही द्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपलं दुसऱ्या हाताची सुद्धा बाही इथं जॉईंट करून घ्यायचं आहे. कुठेही न ओढता न खेचता एकदम सैल हाताने व्यवस्थित आपल्याला इथं बाही जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा, बाही न खेचता लावल्यामुळे एकदम आपल्याला अंगात घातल्यानंतर व्यवस्थित बसणार आहे, कस्टमरला कुठेही असं ओढल्यासारखं होणार नाही. यासाठी आपण व्यवस्थित मेजरमेंटने आधीच सुरुवातीला बाही कट करून घ्यायची आहे, तर आपल्याला बाही कुठेही कमी जास्तीची होणार नाही, एकदम परफेक्ट बाही येणार आहे. तर बघा, इथे एक साईडची बाही झाल्यानंतर लगेचच आपण दुसऱ्या साईडची सुद्धा बाही जॉईंट करून घेतलेला आहे आणि लगेचच डबल टिपसुद्धा देऊन घ्यायचा आहे. इथं धागा निसटला होता, तर व्यवस्थित मी शिलाई मशीनला धागा व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि लगेचच इथं दुसऱ्या बाहीलासुद्धा मी इथं डबल टिप देऊन घेतली आहे. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपण नेहमी प्रत्येक ब्लाऊजला असंच शिलाई करायचं आहे. तर बघा, आता सुलट साईडने ब्लाऊज ठेवायचा आहे आणि एक टिप देऊन घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे की आपले जे काही नंतर धागे दोरे असतात, म्हणजे वापरल्यानंतर निघतात, ते निघणार नाहीत. यासाठी ही टिप खूप महत्त्वाची आहे. तर बघा, एका साईडने झाल्यानंतर लगेचच ब्लाऊज उलटा करायचा आणि नंतर एकदम कडेवरच एक टिप देऊन घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडलासुद्धा सेमच अशी टिप देऊन घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे बघा, दुसऱ्या साईडलासुद्धा आपल्याला टिप देऊन घ्यायचं आहे. आणि जिथं आपली टिप धागा निसटला किंवा काही झाला तर अर्धी राहिली तर व्यवस्थित तिथूनच कंटिन्यू पुढे टिप हे देऊन घ्यायचं आहे, तिथं अर्ध्यामध्ये सोडायचं नाही. तर बघा, इथं आपली टिप देऊन झालेली आहे आणि ब्लाऊज उलट केला आणि एकदम कडेहून एक टिप देऊन घेतलेला आहे. आणि आता जे काही पुढच्या टिप द्यायचं आहेत ते आपले जो काही फिटिंगचं मेजरमेंट आहे त्यानुसार आपण मार्किंग करून पुढच्या आपल्या मेन फिटिंगच्या टिप इथं देऊन घेणार आहोत. तर बघा, बघा, इथं जे काही मेजरमेंट ब्लाऊजचं फिटिंगचं आहे ते मी इथं मार्किंग करून घेत आहे आणि त्यावरून दंडघेर, छाती आणि कमरेचा. तर बघा, इथं मी मार्किंग करून घेतल्यानंतर एक सरळ लाईन ओढून घेत आहे. याच्यामुळे आपल्याला एकाच वेळेस परफेक्ट अशी फिटिंग येणार आहे. त्याच्यामुळे मी इथं एक सरळ लाईन ओढून घेतलेला आहे आणि त्याच लाईनवरून मी इथं शिलाई टीप देऊन घेत आहे. तर बघा, दंडघेराच्या साईडने आणि कमरेच्या साईडने शिलाई टीप जी आहे ती लॉक करायचं आहे. ही व्यवस्थित काळजीने लॉक करायचं आहे, नंतर आपलं ब्लाऊज उकलणार नाही यासाठी लॉक करत टीप टाकायचंच आहे. तर बघा, एका साईडचं झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपल्या दुसऱ्या साईडलासुद्धा अशी मार्किंग करून एक सरळ लाईन ओढून घ्यायचं आहे. तर बघा, पट्टीच्या साहाय्याने मी एक इथं रेष ओढून घेतलेली आहे आणि त्याच रेषेवरून मी एक शिलाई टीप देऊन घेत आहे. बघा, कमरेच्या साईडला लॉक केला आणि वरी सरळ टीप येऊ दिली आणि नंतर दंडघेराच्या साईडलासुद्धा टिपचं लॉक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मेजरमेंटला दिलेला ब्लाऊज आणि आपण शिवलेला ब्लाऊज व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, फिटिंगला बरोबर आहे की नाही. तर बघा, आपला एकाच वेळेस एकदम परफेक्ट फिटिंग आलेली आहे. नंतर लगेचच मी 2-3 टीप साईडने द्यायचं आहे. आपण जे काही मार्किंग केली होती त्या साईडने 2-3 2-3 टीप दोन्ही साईडला देऊन घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे एका साईडचा आपण टीप देऊन झालेले आहेत, तर दुसऱ्या साईडलासुद्धा 2-3 2-3 टीप देऊन घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं की कस्टमरला कधी ब्लाऊज फिटिंग झाला तर एखादी टीप खोलून त्यांना सहज घालता येईल, यासाठी 3-3 टीप द्यायचं आहे दोन्ही साईडने. तर बघू शकता, मी इथं पिन लावून दाखवते की आपला ब्लाऊज कसा रेडी झालेला आहे. फ्रंट साईड आणि बॅक साईड व्यवस्थित बघूया आणि लगेचच बघा तुम्ही, फ्रंट साईड आणि बॅक साईड एकदम छान आलेला आहे. तर आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.